केंद्र सरकारच्या दोन धोरणामुळं खरीप 2025मध्ये सोयाबीनचा पेरा घटेल आणि मक्याचा पेरा वाढेल अशी शेतकऱ्यामध्ये चर्चा चालू आहे. केंद्र सरकारची कोणती दोन धोरणं आहेत जी की एका पिकाला म्हणजे सोयाबीनला मारक आहेत आणि मक्याला तारक आहेत, याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, सेवानिवृत्त कृषी सहसंचालक. Dr. Tukaram Mote या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं स्वागत करत आहे. नुकतेच केंद्र सरकारनं विविध पिकांच्या किमान आधारभूत किमती जाहीर केलेल्या आहेत. सोयाबीनची जी आधारभूत किंमत आहे ती 9% आणि मक्याची जी आधारभूत किंमत आहे ती 8% वाढवलेली आहे. सोयाबीनची जी आधारभूत किंमत आहे गेल्या वर्षी 4892 रुपये प्रति क्विंटल एवढी होती, ती आता 5328 रुपये एवढी केलेली आहे. आणि मक्याची जी आधारभूत किंमत गेल्या वर्षी म्हणजे खरीप 2025मध्ये 2225 प्रति क्विंटल एवढी होती, ती आता 2400 रुपये प्रति क्विंटल एवढी झालेली आहे. मग आपल्याला प्रश्न पडतो की आता आधारभूत किमती वाढलेल्या आहेत, परंतु सोयाबीनचं क्षेत्र घटेल आणि मक्याचं वाढेल असं का म्हटलं जातं आहे? तर याला केंद्र सरकारची दोन धोरणं अवलंबून आहेत आणि त्यातलं पहिलं जे धोरण आहे त्याच्यावर आपण चर्चा करू. केंद्र सरकारनं 2018मध्ये धोरण आखलेलं आहे, ते म्हणजे नॅशनल पॉलिसी ऑन बायोफ्युएल, राष्ट्रीय जैव धोरण. आणि या धोरणानुसार 2025पर्यंत 20% पेट्रोलचा वापर कमी करायचा आहे आणि 2030पर्यंत 30% पेट्रोलचा वापर आपल्याला कमी करून परकीय चलन वाचवायचे आणि पर्यावरणाची हानी पण टाळायची आहे. आणि हे जे 20 आणि 30% जे पेट्रोल आपण वाचवणार आहोत, तर या पेट्रोलमध्ये आपल्याला तेवढ्या प्रमाणात इथेनॉल मिसळायचे आहे, असे हे धोरण आहे. आणि आता आपल्याला माहिती आहे की इथेनॉल जे आहे ते ऊसापासून तयार केलं जातं, त्याचबरोबर विविध धान्यापासून सुद्धा तयार केलं जातं. पर्यावरण स्नेही इथेनॉल निर्मिती ही विविध धान्यातून ऊसापेक्षा चांगल्या पद्धतीने होते असं म्हटलं जातं, कारण ऊसाला जास्त खतं लागतात, पावर लागते, पाणी लागते. कमी रिसोर्सेसमध्ये मक्याचं किंवा इतर धान्याचं उत्पादन होतं आणि ते जे इथेनॉल निर्मिती आहे ती पर्यावरण स्नेही असल्यामुळंच इतर धान्यापासून आणि त्यातही विशेषतः मक्यापासून इथेनॉल निर्मिती वाढवण्याचं धोरण केंद्र सरकारनं ठरवलेलं आहे. आणि त्याचाच परिपाक म्हणून आपल्याला गेल्या 2 वर्षामध्ये मक्याच्या ज्या किमती आहेत त्या वाढलेल्या दिसून आलेल्या आहेत आणि त्यामुळेच शेतकऱ्यांचा जो ओढा आहे तो मका पिकाकडे वाढलेला आहे. सोयाबीनचं मात्र तसं झालेलं नाही. या दोन्ही वर्षामध्ये किमान आधारभूत किमती आहेत त्या किमान आधारभूत किमतीपेक्षा कमी किमतीमध्ये गेल्या दोन्ही वर्षामध्ये सोयाबीन विकलं गेलेलं आहे. तर आपण आता 2024-25 या वर्षातलंच एक उदाहरण पाहू. गेल्या वर्षी सोयाबीनची आधारभूत किंमत 4892 रुपये होती आणि आपलं सोयाबीन विकलं केवढ्याला, कुणाचं 4000ला विकलं, कुणाचं 4200ला विकलं, कुणाचं 4300ला विकलं. म्हणजे आधारभूत किमतीच्या कमी भावामध्ये आपल्याला सोयाबीन विकावं लागलं.
आणि तेच जर आपण मक्याच्या बाबतीत पाहिलं, त्याची किमान आधारभूत किंमत आहे म्हणजे MSP जी आहे ते 2225 रुपये प्रति क्विंटल एवढी होती. मात्र या मक्याला 2200 ते 2400 रुपये भाव गेल्या वर्षामध्ये मिळाला. शेवटी शेवटी जर मका मिळाला, मका जो आहे तो इथेनॉल निर्मितीसाठी जात असल्यामुळं या मक्याचे भाव वाढत गेले. या विविध धान्यापासून, मक्यापासून इथेनॉल निर्मितीसाठी डिस्टिलरी उभी करावी लागतात, आसवणी केंद्र उभा करावे लागतात. आणि हे आसवणी केंद्र उभा करण्यासाठी केंद्र सरकार विविध मार्गानं या कारखानदारांना मदत करत आहे आणि त्यामुळं या डिस्टिलरी ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात भारतामध्ये उभारण्याचं काम सुरू आहे. त्याचबरोबर त्यांचं निर्माण केलेलं इथेनॉल पण खरेदी करण्याची हमी केंद्र सरकारने दिलेली आहे आणि वेगवेगळ्या टॅक्सेसमध्ये सुद्धा त्यांना सूट दिल्यामुळं हे जे कारखानदार आहेत ते मक्यापासून इथेनॉल निर्मितीचे जे कारखाने आहेत ते सुरू करत आहेत. मक्याचं जर आपण गणित जर पाहिलं तर साधारणतः आपल्याकडे 2021-22मध्ये 32.23 दशलक्ष मेट्रिक टन मक्याचं उत्पादन झालं आणि याच प्रमाणात आपलं दरवर्षी उत्पादन होतं, थोडं कमी जास्त होत असेल, परंतु आपल्याला जे देशामध्ये जो मका लागायचा तो 28 दशलक्ष टनच एवढा लागायचा, म्हणजे 5 ते 5.5 दशलक्ष टन हा मका एक्स्ट्रा असायचा, तो आपण निर्यात करायचो. मात्र हे जेव्हापासून धोरण आपण स्वीकारलं तेव्हापासून आपल्याला आपला उत्पादित केलेला मकासुद्धा कमी पडू लागलेला आहे. आपल्याला आता आयातीची सुद्धा वेळ येऊन ठेपलेली आहे. ही आपल्याला 2025पर्यंत जे 20% इथेनॉल पेट्रोलमध्ये मिसळायचे तर त्यासाठी 1016 कोटी लिटर इथेनॉल निर्मिती आपल्याला करावं लागेल. मग ती ऊसापासून पण सुद्धा असेल, त्याचबरोबर इतर धान्यापासून म्हणजे मक्यापासून सुद्धा असेल आणि त्यासाठी 165 लाख टन धान्य आणि 60 लाख टन साखर लागेल. ज्यावेळेस इथेनॉल निर्मिती करायची असते त्यावेळेस काय केलं जातं की मका बारीक केला जातो, त्यामध्ये यीस्ट मिसळलं जातं आणि विशिष्ट प्रक्रियेने त्यातून इथेनॉल वेगळं केलं जातं आणि खाली शेवटी जो त्या दाण्याचा भुसा उरतो त्याला ग्रेन मॅश म्हणतो. या ग्रेन मॅशला इंग्रजीमध्ये DDGS असं पण म्हटलं जातं. DDGS म्हणजे distillers dried grain with solubles. हा बाय प्रॉडक्ट आहे इथेनॉलचा आणि हा बाय प्रॉडक्ट साधारणतः 28 ते 30% निघत असतो. आणि हा जो बाय प्रॉडक्ट आहे तो आता सोयाबीनपासून जी DOC म्हणजे डिऑइल्ड केक म्हणजे पेंड निर्मिती होते आणि जी की पशुपक्षीच्या खाद्यामध्ये मिसळली जात होती आतापर्यंत, त्याला पर्याय म्हणून हा ग्रेन मॅश किंवा DDGS मिसळलं जाऊ लागलेला आहे आणि त्यामुळं सोयाबीनची मागणी, सोयाबीनची पेंडीची मागणी कमी होत गेलेली आहे. इथेनॉल निर्मिती करत असताना हा जो चोथा आहे म्हणजे ग्रेन मॅश आहे तो साधारणतः 33% निघत असतो. 2024-25मध्ये 70 ते 75 लाख टन हा मक्याचा चोथा बाय प्रॉडक्ट म्हणून निर्माण झालेला आहे असं तज्ज्ञ सांगतात. आणि त्यामुळं गेल्या 2 वर्षामध्ये सोयाबीन पेंडीचा खप 30% कमी झालेला आहे. 2024-25मध्ये हे जे DDGS होतं, म्हणजे ग्रेन मॅश होतं मक्याचं, त्याच्या एक्स फॅक्टरी किमती 16,000 ते 17,000 प्रति मेट्रिक टन होत्या आणि DOCच्या ज्या किमती एक्स फॅक्टरी होत्या त्या होत्या 31,000 ते 32,000 प्रति मेट्रिक टन. DOCऐवजी ही मक्याची चोथा वापरला जाऊ लागल्यामुळं सोयाबीनचे भाव सतत पडत आहेत आणि आणखी आता इथेनॉल निर्मिती मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, मक्याचा वापर वाढणार आहे, तेव्हा हा जो ग्रेन मॅश आहे तो पशु आणि पक्ष्याच्या खाद्यामध्ये मिसळण्यासाठी वापरला जाणार आहे. यामुळं पशुखाद्याच्या किमती पण वाढलेल्या आहेत. गेल्या वर्षी एवढा महाग मका होता, त्यामुळे आम्हाला जो इतर देशामध्ये जेनेटिकली मॉडिफाईड मका तयार होतो तो खरेदी करण्यासाठी, त्याची आयात करण्यासाठी परमिशन द्या, अशा या वेगवेगळ्या संघटना मागणी करत होत्या. कारण भारतातला मका त्यांना परवडत नव्हता. कारण आपल्याला माहिती आहे की बॉयलर जे फीड आहे, म्हणजे पोल्ट्रीमध्ये बॉयलर मांसासाठी ज्या कोंबड्या पाळल्या जातात त्यामध्ये त्याच्या खाद्यामध्ये 55 ते 65% मका मिसळला जातो. नंतर जे अंड्यासाठी म्हणजे एग लेयर्स जे असतात पोल्ट्री, त्यामध्ये 50 ते 60% मका मिसळला जातो आणि जे पशुखाद्य असतं, कॅटल फीड असतं, त्यामध्ये 15 ते 20% मका मिसळला जातो. आणि मग एवढं जर प्रमाण असेल आणि मक्याच्या किमती जास्त असतील तर ह्या कॅटल फीड किंवा पोल्ट्री फीड तयार करणाऱ्या कंपन्या आहेत त्यांना तो परवडत नाही, त्यामुळे त्यांना ते बाहेरून आयात करण्याची मागणी केंद्र सरकारकडे करत असतात. तर हे पहिलं धोरण झालं. आणि जे दुसरं धोरण आहे, सोयाबीनचे भाव पाडणारे आहेत असं म्हटलं तर वाव होणार नाही. मे 25च्या शेवटच्या आठवड्यात केंद्र सरकारनं अशुद्ध खाद्यतेल आयातीचं जे शुल्क होतं ते 20%वरून 10% एवढं खाली आणलेलं आहे आणि त्यामुळे खाद्यतेलाच्या किमती आता कमी होणार आहे. आणि मग बाहेरून सोयाबीनचं किंवा इतर तेलं, अशुद्ध जे तेल आहेत ते भारतामध्ये मोठ्या प्रमाणात आयात केली जातील, ते शुद्ध करून ते मार्केटमध्ये ते तेल विकलं जाईल आणि त्यामुळं सोयाबीनचे भाव वाढण्यास आडकाठी निर्माण होणार आहे. तुम्ही आधारभूत किमती किती वाढवल्या याला काय उपयोग नाही. किमान आधारभूत किमती वाढवायच्या, मात्र मार्केटमध्ये ते त्या किमतीमध्ये ते विकलं जात नाही. किंवा आयात निर्यातची धोरणं आहेत ती एका क्षणामध्ये बदलले जातात आणि शेतकऱ्याच्या ती मुळावर येतात. आणि या दोन धोरणामुळं मक्याचं क्षेत्र यावर्षी वाढणार आहे आणि सोयाबीनचं घटणार आहे असं विविध समाज घटकामध्ये सध्या चर्चा चालू आहे. धन्यवाद.